नमस्कार, आता आपण ओल्या नारळाची खोबऱ्याची बर्फी बनवित आहे. त्याच्यासाठी मी 2.5 नारळ काळी साल काढून असं चिरून घेतलेलं. आता मिक्सरला फिरवायचं. बघा, आता आपण मिक्सरला फिरवून घेतलं की असंच मिक्सरला फिरवून घ्यायचं. चालू बंद चालू बंद करायचं आणि असं फिरवून घ्यायचं. दुसरी वेळेस फिरवून घ्यायची. हे असंच मोठं मोठं फिरवून घ्यायचं, लई बी मोठं ठेवायचं नाही. चालू बंद करून चालू बंद करून फिरवून घ्यायचं. आता हे बघा साहित्य काय काय लागतंय. आता हे मी खोबरं बारीक करून घेतलंय. आता हे 3 वाट्या असं दाबून दाबून मी हे अशा 3 वाट्या खोबऱ्याच्या खिसाच्या भरल्यात. आता या 3 वाट्या खोबऱ्याचा खीस घेतलाय तर सपाट अशा 2 वाट्या साखर घेतली. त्याच्यासाठी बदाम आणि पिस्ता वरून टाकायसाठी घेतलंय. 1 चमचा विलायची आणि 1 चमचा तूप. आता तूप आपण भाजाय टाकायचं खीस भाजताना. हे बघा, आता आपण गॅस चालू केला. आता ह्याच्यात चमच्याभर असं तूप टाकायचं खोबऱ्याचा खीस भाजायसाठी आणि भाजून घ्यायचं खोबऱ्याचा खीस. लई फुल गॅस करायचा नाही, मध्यम गॅस ठेवून असं चांगलं जरा भाजून घ्यायचं. असं मंद ह्याच्यावर भाजून घ्यायचं आणि असं खोबऱ्याचा खीस चांगला गरम झाला की साखर टाकायची त्याच्यात. हे बघा, आता आपला खोबऱ्याचा खीस गरम झाला. आता त्याच्यात साखर टाकून घ्यायची. अशी साखर टाकून हलवायचं मग. हे बघा, आता आपलं हे मिश्रण होत आलंय. आता हे कसं वळखायचं, पाण्याचं असं फेस कडेचा बंद होतो आणि असं थोडंसं घेऊन आपलं वाटी उठवायचं आणि गार होऊन द्यायचं जरा. तोवर गॅस फार बारीक करायचा आणि असं हाताला गोळा होतोय का काय बघायचा. ही बघा, आता सैल आहे जरा, आता येईलच 2 मिनिटात. हे बघा, आता आपलं मिश्रण हे बदलून झालं तर जमा आहे. आता विलायची टाकायची त्याच्यात. 1 चमचा विलायची घेतली ना, ती टाकून घ्यायची. असा गोळा होतो, कडने अजिबात फेस बीस दिसत नाही. जरा थंड करायला ठेवायचं आणि असं गोळा झाला की थापून घ्यायचं. आता हे होत आलंय.
हे असं जरा मिश्रण काढून घ्यायचं, एका वाटीवर असं बुडाव टाकायचं आणि गॅस बारीकच ठेवायचा, गॅस फुल ठेवायचा नाही. मग असं थंड झालं की हो असं असं सैल राहिलं नाही पाहिजे. हे बघा आता पूर्णच झालं आहे. आता या स्टेपला थापाय घ्यायचं, असं हाताला चिकटलं नाही पाहिजे आणि असा गोळा झाला पाहिजे. आता हे आपलं पूर्ण झालं आहे मिश्रण. आता थापाय घेऊ आपण. मिश्रण झालं आहे ना, असं ओतून घ्यायचं. आधीच ताटाला तूप लावून ठेवायचं, बनवाय घ्यायची आधीच, आधीच तयारी करून ठेवायची सर्व. मग असं थापून घ्यायचं. पिस्ता आणि बदाम मग थापायचं म्हणजे बसत्यात ज्या मावळून. असं पांगून घ्यायचं. अशा वाटीने म्हणलं तरी थापा येतं, असं वाटीने थापून घ्यायचं. हे बघा आता 5 मिनिटातच लगेच सुकतं. आता आपण कापून घेऊ. असं कापून घ्यायचं, सुरुवातीला कापून घ्यायचं आणि मग तसंच ठेवायचं. 10 ते 15 मिनिटात चांगल्या वड्या निघतात. खोबऱ्याच्या वड्या आपल्या तयार झाल्या. आता 15 मिनिटात फार सुकल्या, पण आता कट करून घेतल्या. तुम्ही बी असेच करून बघा. माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.